पवन दादा, आजकालच्या पोरींवर विश्वास नाही राहिला.
का रे बाबा, काय झालं?
माझ्या आयटमच्या बापाच फोन आलता.
हा, मग काय म्हणला तू?
तो म्हणला 10 लाख रुपये देतो, माय पोरीत नाच सोडून दे.
हा, मग काय म्हणला तू?
आयटम म्हणली त्याला कशाला 10 लाख रुपये देतात, मलाच द्या 5 लाख रुपये, मी सोडून देते त्याला.
काय बोर तो बस झाला ना, आता आम्हाला काही ठेवाय ना तू. हे बाण काही बाण ठुला का तू हे?
बांध कुठं? एका पैशी पैशी होता, एका पैशी पैशी तो कुठं आणला बांध इथं? तूच काय ठेवू आम्हाला जादा बरोबर नको करू.
असं काय बोलतो तू?
अरे आई ते खरं बोलतो. चल डोळे काय.
ए चाललो चाललो, हात नको लावू, चाललोय.
इकडे ये बरं. बुड दाख.
काय पडतो का काय?
माय वावरातली माती कसं काय देतो तू? चल चल वावराला भावी इथं सोनेवाडी तू कुशाल बुटाला हे चिटकून देतोय माती.
मी या मातीत विषय काढा नाही, तो बांध कस काय कुठे ते सांग तू.
बांध इकडे होता तोच कोरीलाय, बांध इकडे होता तो तिथं तिकडे नेलाय.
तो राहून दे, मग राहून दे, मी वकिलाला फोन करतो, मग तू काय होईल.
बोलव ना, मी वकिलाचं घर भरली, माझ्याकडे पैसा आहे बाई.
थांबा, तुम्ही वकिलाला फोन करतो. हॅलो, हा वकील साहेब, लवकर या बरं इथं वावरावरशी.
नमस्कार सर, तुम्ही मला बोललो होता का? काय काम आहे?
आपल्या वावरातलं गवत काढत होतं, काढी का?
हा काढितो ना. हा गवत, अहो गवत काढितो का मी? वही पेनाशिवाय हात लावित नाही, तुम्ही काय गवत काढायला लावित राव?
मग तुम्हाला समजत नाही का कशाला बोललं असं नाही?
बरं बोला, पॉईंट बोला, काय पॉईंट?
त्याचं बांध का इथं होता, तीन डायरेक्ट इथं आणलाय.
अय, तो हे इथून तर इथं आणला वकील साहेब.
नेमकं आता खरं कोणाचं आहे, खोटं कोणाचं आहे?
आज खरं आहे, याचं काय आता?
हा, मा करा, मा मा मा.
बरं तुम्ही इकडे चला दर्शिक, काम तुमच्या पैसे नाही का? काय करा, 90,000 रुपये द्या, तुमचं खरं म्हणणं करू आणि तुम्हाला ना तुमचा वावर मिळून देऊ, चालेल का?
अंगा असं असं झालं.
अहो इकडे तुम्ही जरा, हे बघा 1 लाख रुपये द्या, तुमचं खरं करतो आणि बांध तुम्हाला देतो, चालेल का? तर साहेब मी येतो आता, उद्या भेटू आपण, उद्या तुमचं खरं खोटं होईल, चालेल का? दुसऱ्या दिवशी
लवकर टपकन खरं खोटं.
करा करा लवकर करा.
हे पहा, शरीर धर्म हा माणूस धर्म आहे, बरोबर का? त्यामुळे तुम्ही काय करा माहिती आहे? जे झाले ते झाले. तुम्ही म्हणता दोघांचं इकडून तिकडून काय करता माहिती आहे का? ऐकतच राहून द्या. आपण माणूस धर्म पाहून नाही ना, देशाचा देशभक्त असल्याप्रमाणे ना, तुम्ही राहून द्या, आपण पोहोचू मग नंतर, नाही.
माणूस की माणूस की गेली उडत वावराला सोनी म्हणे
हा खरं आहे खरं आहे.
बरं तुम्ही इकडे एक मिनिट, तुम्हाला सांगू तुम्ही. हे पहा काय करा, 1,30,000 द्या, बांध तुमचं म्हणजे झालं म्हणजे असं समजून जा 100%, 100% होणार हा. काय अडचण नाही ना? नाही, चला. अहो तुम्ही जरा इकडे बरं, तुमचे मला जर सिरियस बोलायचे. हे बघ काय करा माहिती आहे का, अजून एक 1.5 लाख द्या बरं का, आणि तुमचं बांध झाला म्हणून समजा.
वकील साहेब तुम्ही रोज मला असं बाजूला बोलून पैसे कारण तो त्याच्याकडून बी तुम्ही असं करता काय?
नाही नाही शेठ, तुमच्याकडूनच करतोय फक्त, कारण की तुम्हाला चिकून द्यायचं मला, तुम्ही आपल्या मतात माणूस आहे ना, त्यामुळे त्याच्याकडून रुपये सुद्धा घेतला नाही आतापर्यंत. आणि तुम्ही जितके पैसे मी दिले ना, नाही नाही तुम्ही जितके पैसे दिले का, बांध तुमचं होणार 100% आता.
नाही पण तुम्ही रोजच पैसे वाढ राहिले ना.
हा.
वकील तो आता राहता नाही तेवढं घरदार इकलाय. वकील वकील सोडणार.